नमस्कार सर्वांना, गावाकडील घरगुती जेवण या माझ्या चॅनलवर मी तुमचे मनापासून स्वागत करते. चला तर मग आज ना आपण मस्तपैकी अंड्याचं कालवण बनवूया. अंड्याचं कालवण बनवण्यासाठी मी सर्वप्रथम इथे खोबरं घेतलेलं आहे. खोबरं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान भाजून घेतल्यानंतर आपण त्याच कढाईमध्ये एक दोन मिरच्या घेऊन भाजून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मिरच्या घेऊ शकता. मिरच्या झाल्यानंतर मी इथे कांदा घेतलेला आहे. कांदाही आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतण्यासाठी मी इथे थोडासा तेलाचा यूज केलेला आहे. चला, आपला इथे कांदाही परतून होत आहे. कांदा परतून झाल्यानंतर मी इथे भाजीला फोडणी देऊन घेणार आहे. फोडणी देण्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकून आपल्या घरात जे बेसिक मसाले आहेत ते बेसिक मसाले टाकून मी ते छान मसाला परतवून घेतलेला आहे. मसाला परतून घेतल्यानंतर आपण जे वाटण तयार केले, खोबरं, लसूण, मिरची आणि कांदा याचं हे वाटण आहे, ते वाटणही आपण या मसाल्यामध्ये टाकून छान असं परतवून घेणार आहोत. वाटणामध्ये थोडंसं मीठही मी ॲड केलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून वाटण छानपैकी हलवून घेते. त्यानंतर आवश्यक त्या प्रमाणामध्ये पाणी टाकून तुम्ही छानपैकी मिक्स करून घ्या. बघा, अशा पद्धतीने आपला रस्सा रेडी आहे. रस्सा रेडी झाल्यानंतर मी हे बघा अंडा अशा पद्धतीने सोडते आहे, काहीतरी युनिक. आणि बघा आपल्या कालवणाला छान उकळी येते. मीडियम गॅसवर आपण हे छान उकळवून घेतोय कालवण. बघा, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. गावाकडे असे साध्या सोप्या पद्धतीने जेवण बनवलं जातं.
बघा आहे की नाही आपलं काहीतरी युनिक आयडिया. एकदा तुम्हीही करून बघा, आवडेल नक्की तुम्हाला. चला, आपली भाजी अशा पद्धतीने रेडी आहे. चला तर मग आता प्लेटिंग करून घेऊया. बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते अंड्याची भाजी. एकदा करून बघा आणि लाईक करा. Thank you.